आदरणीय अर्चनाताई राणा जगजित सिंग पाटील या ठिकाणी आपल्या उमेदवार म्हणून आहेत त्यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी जाहीर सभेच्या निमित्तानं आपलं ने लाडकं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब आमचे सहकारी मित्र राणा जगजित साहेब आज या ठिकाणी उपस्थित सर्व साहेबांना पुढे आणखीन तीन चार सभा आहेत आपण त्यांचा निवडणुकीमध्ये वेळ घेणं चुकीचं ठरल त्यामुळं त्या सर्व व्यासपीठ उमेदवार आदरणीय आपल्या भगिनी अर्चनाताई पाटील आणि यांना विजयी करण्याकरता उपस्थित असलेले सर्व माझे या मतदारसंघातील बंधू भगिनी वडीलधारी मंडळी तरुण मित्र बांधव या सर्वांना आज अभिवादन करून आज बांधवनो या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या सर्व बंधू भगिनींना नम्रतेची विनंती करणार आहे बांधवनो ही निवडणूक काय आपल्या ग्रामपंचायतची तालुका पंचायत नगरपालिका विधानसभेची निवडणूक नाही या आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे ज्या आपल्या कणखर अशा पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशाची आज एक शान बाण संपूर्ण जगामध्ये राखली आज दहा वर्ष गेली दहा वर्ष झालं संपूर्ण जगभरामध्ये भारत देशाची मान उंचावली भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली सर्वसामान्य नागरिकाला कोरोना काळामध्ये इतर देशाच्या अर्थव्यवस्था खिळखिळी झाल्या ज्या इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं त्यांचा सूर्य मावळत नव्हता बांधवांनो त्यांचीसुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली परंतु आपल्या पंतप्रधान साहेबांनी आज मोदी साहेबांनी सर्वांना सर्व गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी दिनदलित कामगार सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत केली ऐंशी कोटी लोकांना धान्य आयुष्यमान योजना महिला सबळीकरणच्या योजना सर्व स्तरावरती मोठी कामं केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले आणि आता पण अजितदा आणि आज सत्ता असल्यानंतर किंवा मोदी साहेबांचा आशीर्वाद असल्यानंतर आणि फडणवीस साहेबांची खंबीर साथ असल्यानंतर काय चमत्कार घडू शकतो बांधवनो हे आपण बारशीकरांनी पाहिलेलं आहे आज या ठिकाणी आदरणीय साहेब आपण सत्ता आल्या आल्या बार्शीला आले होते आमच्या माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता वर्गात चौथी पासून मॉनिटर साहेब मी दहावी पर्यंत मॉनिटर अकरावी बारावीला ला जी एस बाहेर आलो मराठा महासंघाचा अध्यक्ष नगरसेवक नगराध्यक्ष बाजार समितीचा संचालक नव्याण्णव ला थोड्या मताने पोललो साहेब चार ला आमदार झालो वीस वर्ष झालं साहेब पंचायत समिती या ठिकाणी सर्वांनी मला आशीर्वाद म्हणून दिली पंधरा वर्ष नगरपालिका दिली साहेब दोन वेळेस सा आमदारकी दिली आणि ज्याही खासदाराचा साहेब या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला तो बारशी तिकडे सरसी तोच उमेदवार विजयी झालेला आहे आणि आज अर्चनाताईची उमेदवारी आपण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून दिलेली आहे साहेब आणि या ठिकाणी आज माझ्यासारखा का एक कार्यकर्ता अभिवचन देतो साहेब की निश्चितपणानं या ठिकाणी आपण यश खिचून आणू कुठलीही अडचण असणार नाही साहेब शंभर टक्के मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता हे आमचं उस्मानाबादचं एक मत शंभर टक्के त्यामध्ये तीनशे नव्याण्णव तुम्ही असताल साहेब पण आमचं चारशे मत शंभर टक्के या ठिकाणी असणार आहे साहेब आज या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांना माहीत आहे साहेब आम्ही रोजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेतो साहेब कारण आमच्या स्वप्नातही वाटत नव्हतं साहेब आम्हाला की आमच्या बार्शीकरांना एवढा मोठा न्याय मिळेल आणि आपल्या हातून एवढा मोठा न्याय मिळाला साहेब आम्हाला अक्षरशः कधी कधी स्वप्न पडल्यासारखं वाटतं की खरंच हे घडलंय का कारण ज्या चेतकाप्रमाणे आमचा सर्व शेतकरी बांधव साहेब पाण्याची वाट पाहत होता त्याकरता आपण सातशे कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता दिली साहेब तीनशे कोटीचे निवेदन निघाल्या साहेब जवळपास सत्तर टक्के काम प्रगती पथावरती साहेब उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र साहेब एक वर्षाच्या आत आमचं बार्शीचं बागायत होणार आहे साहेब ह्याचं सगळं श्रेय आपल्याला साहेब आपल्या आशीर्वादामुळं माझ्या या तमाम शेतकऱ्याच्या घरी सोन्याचा घास मिळणार आहे साहेब असंख्य शेतकऱ्याची दुवा आपल्याला लागणार ला आहे साहेब त्याचबरोबर साहेब या ठिकाणी आपल्या माध्यमातून सदोतीस साठवंत या ठिकाणी मंजूर झाले साहेब पस्तीस साठवण तलावाची कामं चालू आहेत साहेब तीन साठवण तलावामध्ये पाणी भरलं पाजर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर केलं साहेब त्या साठवण तलावाच्या माध्यमातून साहेब या ठिकाणी कमीत कमी सात हजार हेक्टर जमीन या ठिकाणी वलिता येणार आहे आज या ठिकाणी नागझरी भोगावती नदीवरती साहेब आपण अठरा किटी वेर दिले त्या माध्यमातून या ठिकाणी बहुतांशी शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे साहेब दुर्दैवानं आता निसर्गाची कृपादृष्टी वेगळी झाली साहेब दुष्काळ पडला परंतु जर उजनी भरलं तर निश्चितपणानं साहेब आमच्या या बार्शी तालुक्यातलं आपल्या साहेब कमीत कमी एक ते दीड वर्षाच्या आत पन्नास हजार वली दाखाली सगळ्या या शेतकऱ्याला त्यांच्या लेकराबाळाच्या तोंडात सोन्याचा घास घालण्याचं काम साहेब आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आज आपण बार्शी तालुक्यामध्ये एवढं मोठं शहर आहे साहेब दोन लाख वस्तीचं दोनशे शहाण्णव कोट रुपये मंजूर केले साहेब अमृत दोन मधनं त्याचंही काम चालू झालं साहेब काम चालू आहे सगळे येऊन पडल्यात वर्षाच्या आत शहराला रोज साडेचार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आहे साहेब त्याबरोबर एकशे पंधरा कोटी दिले शहरातील रस्त्याला अडीचशे कोटी दिले भगवान स्टेडियमला दहा कोटी दिले शहरातली बागेला दहा पाच कोटी दिले साहेब पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून साहेब शहरामध्ये दोन हजार घर केली रमाई आवाजच्या माध्यमातून दीड हजार घरं केली पंधराशे शहाण्णव घराचं काम चालू आहे साहेब आपण ऑनलाईन उद्घाटन केलं होतं अंतिम टप्प्यामध्ये ते काम आलेलं आहे ग्रामीण भागामध्ये साहेब मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या मार्गदर्शनाखाली जवळपास पाच हजार घरं आपण त्या ठिकाणी देऊ शकलो आज शहरामध्ये जवळपास पंच्याऐंशी कोट रुपये न्यायालयीन करता आपण या ठिकाणी दिलेले साहेब तीन तालुक्याचा प्रश्न त्यामध्ये मिटतोय माडा करमाळा आणि बारशीचा त्याचबरोबर साहेब साडेतीन हजार विहिरी या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवाला देण्याचं काम आपल्या या ठिकाणी माध्यमातून झालेलं आहे आज सोलापूर रस्त्याला दोनशे कोटी रुपये आपण निधी दिला साहेब आशियन बँकेच्या माध्यमातून धाराशिव रोडला दीडशे कोटी रुपयाचा निधी दिला ते दोन्ही कामं पूर्ण झालेले साहेब इडशे टीमूर्णी रस्त्याला एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी दिला साहेब तेही काम पूर्ण होत आलेलं आहे त्याचबरोबर साहेब पंतप्रधान सडक योजना मुख्यमंत्री सडक योजना त्याचबरोबर डब्ल्यू डीच्या माध्यमातून तीनशे पण पन्नास पण या सगळ्या रस्त्याच्या विविध अनुदानातून जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी साहेब उपलब्ध करून दिला आणि सगळ्यात महत्वाचा साहेब आपलं छत्रपती शिवरायांच्या कुलस्वामी आई तुळजाभवानीच्या रस्त्याला सुद्धा साहेब आपण जवळपास तीनशे शहात्तर कोटीचा एकाच वेळेस निधी दिला साहेब आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आपण या ठिकाणी प्राप्त केलेला साहेब आज एम आय टी सी ला साहेब लाईट मिळालेले दोन सप्टेशन पाच एमचे त्या ठिकाणी होत आहेत पाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालेले ठिकाणी सुरू झालेली आहे त्याचबरोबर साहेब जल जीवन मिशनच्या माध्यमातून पंतप्रधान साहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता शंभर गावाला कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे साहेब आज जवळपास एकवीसशे महिला बचत गट आहेत साहेब दीडशे कोट रुपयाचा या ठिकाणी कर्ज या ठिकाणी साहेब आपण महिला बचत गटाला ग्रामीण आणि शहरी भागाला या ठिकाणी देऊ शकलो आणि साहेब सगळ्यात महत्त्वाचा विषय की मराठवाड्याची आमची पंच्याहत्तर टक्के बॉर्डर आहे साहेब आज आम्ही आदरणीय सावंत साहेबांना राणादादांना माहिती आहे आमच्या चव्हाण साहेबाला माहिती आहे आम्ही नगरपालिकेचा ठराव केला के होता आम्हाला मराठवाड्यात समाविष्ट करून घ्या म्हणून आणि नगरपालिकेचा ठराव झाला होता पंचायत समितीचा ठराव झाला होता कारण सगळं अनुदान मराठवाड्याला मिळत असायचं बार्शीला मिळत नव्हतं परंतु तुम्ही मुख्यमंत्री झाले साहेब आणि त्या वेळेस पासून अक्षरशः अनुदानाचा पाऊस पडला आपण मुख्यमंत्री झाला साहेब आपण आला अतिवृष्टी सततचा पाऊस पीक विमा फळबागाचा अनुदान येलो मोजॅक दुष्काळ निधी चारशे बावीस कोटी मंजूर केले साहेब फक्त बासष्ट कोटी यायचे राहिले ती पण आता या ठिकाणी आपल्याला येतील आज या ठिकाणी साहेब भोगवती नागजरीवरचं मगा सांगितलं नवीन क्रीडांना त्रेचाळीस कोटी रुपये दिलेले साहेब अशा रीतीनं साहेब मी तर अडीच हजार कोटी म्हणतो मगा हिशोब केला तर चार हजार कोटीच्या पुढं हा आकडा आपल्या आशीर्वादाने गेलेला साहेब म्हणूनच मागा म्हणलं की हे आम्ही स्वप्न पाहतोय साहेब कधी आम्हाला वाटत पण नव्हतं असं एक नेतृत्व मिळेल आणि आमच्या बार्शी तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरिबांना कामगारांना शेतकऱ्यांना एवढा मोठा न्याय देईन आणि आज साहेब आपल्याकडनं फार मोठ्या अपेक्षा पण कारण जो देतो त्याच्याकडूनच जा मागितलं जाते साहेब आणि आमच्या ज्या मागण्या साहेब निश्चितपणानं सर्वसामान्यांच्या पोटा पाण्याच्या मागण्या आहेत रोजगाराच्या मागण्या आहेत शेतकऱ्याच्या मागण्या आहेत साहेब आज उपसा सिंचन योजनेचा तिसरा टप्पा साहेब आम्ही जे पाणी सेविंग झालेलं आहे त्यामधनं तिसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार हेक्टर जमीन ओलीता खाली येते साहेब त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे त्यामध्ये एक लक्ष घालून आम्हाला साहेब नव्यानं त्याची एक प्रशासकीय मान मान्यतेची आवश्यकता आहे ते आपण द्याल अशी शंभर टक्के मला खात्री आहे साहेब त्याबद्दल आम्हाला शंका येण्याचं कुठलं कारण नाही कारण आमचं तावडीचं पाणी एक वर्षाच्या आत तावडीच्या तळ्यात पडतं आहे तिथनं ढाळे पेंपळगावच्या धरणात जाणार आहे तिकडं भोगवतीच्या नदीमध्ये ने नेलं जाणार आहे त्याला एक सहा हजार हेक्टरला मान्यता अत्यंत आवश्यक आहे साहेब त्याचबरोबर साहेब हे भगवंताची नगरी आहे दश अवताराच्या अगोदर मूळ विष्णूचा अवतार बार्शीमध्ये आहे साहेब आणि या ठिकाणी जो घोरोडा म्हणला जातो तो, तो पुष्पावती नदी आहे साहेब आणि ती पुष्पावतीमध्ये ऋषी त्यावेळेस शाप दिला ती पालती झाली साहेब एक ऐतिहासिक आख्यिका फार मोठी आहे साहेब यामध्ये त्यावरती नऊ किटीवर होतात साहेब त्या ठिकाणी सुद्धा जर नऊ किटीवर झाले तर बारा साडेबारा हजार एकर जमीन त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे साहेब त्याचबरोबर नाम राम नदी बिडकी नदी हे विषय साहेब किटवेअरचे त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय साहेब वैराग नगरपंचायत नव्यानं झालेले आहे त्या ठिकाणी पण फार पाण्याची अडचण आहे अमृत मधून आम्हाला एक पन्नास कोटीची योजना प्रस्ताव पाठवलेला आहे ती एक मंजूर करावी आणि सगळ्यात महत्त्वाचा साहेब एक विषय आहे संतनाथ सहकारी साखर कारखाना हा कारखाना साहेब ह्या बार्शीकरांची वैरागकारांची अस्मिता आहे तो चालू करण्याकरता साहेब आम्ही सर्व तयारी केली फक्त आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे मी सर्व प्रपोजल आपल्यासमोर ठेवतो साहेब त्या ठिकाणी सव्वा दोनशे एकर जमीन कारखान्याची आहे त्यापैकी दीडशे एकर आम्हाला एम आय टी सीला देऊ आम्ही आणि पंच्याहत्तर एकर जमीन कारखान्याला ठेवू तो एक कारखान्याचा भोंगा आपल्या आशीर्वादाने वाजावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो साहेब आपल्याला मागण्यासारखं भरपूर आहे साहेब परंतु आपल्याला एवढ्या घाई गडबडीमध्ये या ठिकाणी आम्ही बार्शीमध्ये एवढं चांगलं लढत असताना अडकून ठेवणं योग्य नाही साहेब ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे तरी आपण ज्या पद्धतीनं बार्शीकरांना आश्वासित केलं होतं साहेब राजाभाऊ राऊत यांना मी बेरर चेक आहे साहेब आणि तो बेरर चेक साक्षात या ठिकाणी खरा करून दाखवला आणि बारशीकर यांचं कल्याण केलं त्याबद्दल सर्व बार्शीकरांच्या वतीनं आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो साहेब आपले आभार व्यक्त करतो आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा सर्वसामान्यांच्या पाठीशी आपण असंच राहावं निश्चितपणानं नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या जनतेचं कल्याण होणार आहे त्यामुळं माझी संपूर्ण बारशीकरांना विनंती आहे मित्रांनो की आज ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आपल्याला पण माहीत आहे की मी माझ्या विधानसभेला सुद्धा एवढं पळत नाही पाटप पाचला उठतो रात्री एकला दीडला झोपतोय त्यामुळे याचं गांभीर्य वळका आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता एका एका मताची आवश्यकता आहे हे आपलं मत त्या ठिकाणी गेलंच पाहिजे हे आपल्या सगळ्या बारशीकरांची जबाबदारी आहे आणि ती पार पाडाल अशी या ठिकाणी साहेबांना मी हमी देतो आणि साहेब आणखीन एक विनंती करतो की तानाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी सकाळी साहेबांकडे गेलो होतो तेवढी एक विनंती की आपण साहेबांचं सातत्यानं संपूर्ण या जिल्ह्यावरती लक्ष असते साहेब धाराशिव जिल्हा असेल सोलापूर जिल्हा असेल आणि साहेबांना जर मनावर आणलं निश्चितपणानं कुठलाही चमत्कार घडू शकतो तरी आपण पूर्ण जबाबदारी साहेबांवरती टाकावी आणि साहेबांना आजपासून उमेदवाराचा शेवटच्या मतदानाच्या पाच वाजेपर्यंत कुठेही जाऊ नका अशा पद्धतीची आपण विनंती करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो कारण मी साहेबांना माहीत जवळनं पाहिलेलं आहे आणि साहेब यामध्ये झुकून काम करू लागलेले आहेत आणि आपण त्यांच्यावरती जबाबदारी टाकावी अशी राणादाची माझी आपल्या दोघांना विनंती आहे आणि आपण साहेबांवरती जबाबदारी पूर्ण मतदारसंघाची टाकाल अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र